रामकृष्ण हरी. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्यांचा. असा आहे ज्ञानेश्वर माऊलींचा हरिपाठ. हरिपाठ म्हणजेच हरीचे नामस्मरण. हरिपाठ म्हणजेच ज्ञानेश्वरीचा अभ्यास. हरिपाठ म्हणजेच ईश्वराच्या नावाचा सतत केलेला जप. आध्यात्मिक विकास साधण्यासाठी म्हणावा लागतो तो हरिपाठ. हरिपाठ हा वारकरी संप्रदायातील महत्त्वाचा अभंग संग्रह आहे. काय साध्य होतं हरिपाठ वाचल्याने? ईश्वराच्या नावाचा सतत जप केल्याने मन शुद्ध होते. आध्यात्मिक विकास होऊन उच्च ध्येय गाठता येते. आंतरिक शांती व तणाव जाऊन आनंद मिळतो. हरिपाठातील अभंग भक्तीला बळकट करतात. अडचणींच्या काळात हरिपाठ मनाला सांत्वन देतो. संतांचे विठ्ठलाला प्राप्त करून घेण्याचे तत्त्वज्ञान शिकायला मिळते. असा आहे हरिपाठ. धन्यवाद.